नमस्कार, हे आहेत गणेश गायकवाड. हे सातारोड आज मशीन घेण्यासाठी आले आहे. ही आहे त्यांची 14 इंच मशीन. त्यासोबत त्यांनी AttaChakki आणि कुरड्या.
आपल्याकडे Koregaon वरून कस्टमर आले आहेत, ज्यांनी आपल्याकडनं 14 इंचाचं मशीन घेतलं होतं, PapadMachine. तर जाणून घेऊया त्यांना आपली कंपनी कशी वाटली आणि मशीनबद्दल त्यांना काय वाटलं. मॅडम, आपलं पूर्ण नाव सांगा.
रुपाली गणेश गायकवाड.
कुठून आला तुम्ही?
कोरे.
अच्छा. PapadMachine तुम्ही आता घेतलेलं आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटलं, त्याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
हां. यूट्यूबवर पाहिल्यामुळे आम्हाला ते हां, माहिती मिळाली.
ओके, यूट्यूबवरून तुम्हाला माहिती मिळाली होती कंपनीची आणि मशीनबाबत.
हां.
ओके, मग इथे आल्यानंतर तुमचा डेमो वगैरे घेतला, मग तुम्हाला त्याचं सॅटिस्फॅक्शन झालं ना की सगळं पूर्ण माहिती वगैरे मिळाली?
हां. मिळाले.
मिळाली ना? ओके. आणखी काही तुम्हाला सर्व्हिस वगैरे कशी वाटली आमची?
छान आहे, तसं काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही. उमा मॅडमशी तुमचं बोलणं झालं होतं, त्यांनी तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित दिली. ठीक आहे, चालेल मॅडम, धन्यवाद.
हा होता गणेश गायकवाड यांचा छोटासा रिव्ह्यू. धन्यवाद.